नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. युवा कंत्राटदार harshal patil यांनी शासनाकडे दीड कोटी रुपये निधी रखडल्याने केली आत्महत्या. पुसद येथील शासकीय कंत्राटदार यांनी वाहिली श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटना harshal patil जिल्हा सांगली या तरुण शासकीय कंत्राटदार यांचे शासनाकडे दीड कोटी रुपये निधी रखडल्याने harshal patil यांनी आत्महत्या केली. आत्महत्येची वेळ कुण्याही शासकीय कंत्राटदारावर येऊ नये यासाठी शासनाने कंत्राटदारांचे देय तात्काळ द्यावे अशी मागणी पुसद येथील शासकीय कंत्राटदार यांनी केली आहे व harshal patil यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शासकीय ठेकेदार सय्यद अनवर अली, राजेश आसेगावकर, नन्हेभाई, वैभव बजाज, योगेश पांडे, संजय बाबा, मुन्ना हेडा, मंगेश पलिकोंडावार, अमोल नाईक, निलेश पाटील, गजू निकम, रोशन पवार, रमेश, अशफाक शेख, सचिन राठोड, सोहेल बाळापुरे, शुभम राठोड व इतर सर्व कंत्राटदार उपस्थित होते.
काल सांगली जिल्ह्यातील harshal patil हा नौखा अभियंता कंत्राटदार मागील एका वर्षापासून दोन वर्षापासून हा शासकीय कामे करत होता आणि जसं आपण पाहत आहे मागील दोन वर्षापासून शासनानं सगळे देयक र-, थांबून ठेवलेले आहे. त्या प-, त्याचा परिणाम म्हणून त्याची परिस्थिती खालावली गेली आणि तो त्या परिस्थितीला घाबरून त्यांनी काल आत्महत्या केली. ही शोक, शोकांतिका आहे की एक कंत्राटदार जो आपले स्वतःचे पैसे लावतो, काम करतो आणि आपले पैसे जेव्हा तो शासनाला मागतो, शासन त्याला दोन दोन वर्ष थांबवतो आणि त्याच्यावर असा गंभीर परिणाम आता आपल्याला दिसून येत आहे. अशा या गंभीर स्वरूपाच्या परिणामास समोर जावं लागणारे आज कंत्राटदार हे खूप शोकांतिका उदासीन झालेले आहे आणि आ-, या हा पाऊल जो उचलला त्यांनी, हा पाऊल त्यांनी स्वतःसाठी उचलला, परंतु आज शासनानं या पावलाची दखल घेऊन पुढील काळात असा काही हे घडू नये प्रकार याची दखल घ्यावी आणि त्वरित जे काही देयक आहेत कंत्राटदारांचे, झिरो फोरचे, झिरो थ्रीचे, पंचवीस पंधराचे, जलजीवन मिशनचे, हे सर्व देयक कंत्राटदारांचे शासनानं देण्याची तयारी करावी आणि शास कंत्राटदाराला त्यांचे देयक अदा करावे, जेणेकरून कोणत्याही कंत्राटदारांनी हा खाल एकदम टोकाचा जो पाऊल उचलण्यात आलेला आहे या पावलावर कोणी यापुढे पाऊल टाकू नये. आणि याद्वारे आम्ही महाराष्ट्र राज्यातील तसेच पुसद येथील यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण कंत्राटदारास आम्ही आवाहन करतो की कोणीही या अशा परिस्थितीला घाबरून असा टोकाचा पाऊल उचलू नये. आम्ही सर्व कंत्राटदार महासंघ, सर्व कंत्राटदार बंधू, आम्ही सर्व एक आहो, आम्ही सर्व एकमेकांसोबत आहो, कोणीही असा पाऊल उचलू नये. परत आम्ही आज या आमच्या लहान बंधूचा, ज्यांनी काल हे टोकाचा पाऊल उचललं, त्याच्या त्याला श्रद्धांजली वाहतो, त्याच्या आत्मेस शांती मिळावी ही प्रार्थना करतो आणि त्याच्या सगळ्या घरच्या लोकांना सबुरीचा हे मिळावा म्हणून आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.